सांगलीतील भाजप नेत्यांवर पक्षातून हकालपट्टीची कारवाई करण्यात आली. त्यांनी यामागं आमदार गोपीचंद पडळकर असल्याचा आरोप केलाय. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांना भेटूनच निर्णय घेणार असल्याचं त्यांनी सांगितले. नेमकी आणि सविस्तर बातमी पाहण्याअगोदर बोल हटके न्यूज creation या आपल्या यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडला तर लाईक करा. विधानसभा निवडणुकीत पक्षविरोधी भूमिका घेतल्यावरून सांगलीच्या जतचे माजी आमदार विलासराव जगताप आणि जिल्हा परिषदेचे माजी सभापती तमनगौडा रवी पाटील यांची भाजपनं पक्षातून हकालपट्टी केल्याचं जाहीर केले. मात्र यावरून माजी सभापती व भाजपचे नेते तमनगौडा रवी पाटील यांनी प्रश्न उपस्थित करत भाजपला खडेबोल सुनावले आहेत. जत तालुक्यामध्ये भाजपा पक्ष वाढवण्याचा हा बहुमान आहे का, असा सवाल तमनगौडा रवी पाटील यांनी केला आहे. त्याचबरोबर भाजप सचिवाकडून करण्यात आलेल्या कारवाईला आपण जुमानत नसल्याचे स्पष्ट करत मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांची भेट घेऊन पुढील निर्णय कार्यकर्त्यांसोबत बैठक घेऊन होईल, असंही तमनगौडा रवी पाटील यांनी स्पष्ट केलंय. माजी सभापती आणि विधानसभा निवडणूक लढवणारे बंडखोर उमेदवार तमनगौडा रवी पाटील यांनी यावर संताप व्यक्त केलाय. भूमिपुत्राच्या मुद्द्यावर आपण ही निवडणूक लढवली होती. निवडणूक लढवताना पक्ष सदस्यत्वाचा आणि सर्व पदांचा आपण राजीनामा दिला होता. आता तीन महिन्यानंतर पक्षातून निलंबनाची कारवाई करण्यात आली आहे. यामध्ये हेतू काय, असा सवाल तमनगौडा रवी पाटील यांनी केला आहे. कारवाईबाबत तमनगौडा रवी पाटील म्हणाले, जत तालुक्यामध्ये गेल्या दहा वर्षात आपण भाजप पक्ष मोठ्या प्रमाणात वाढवला. पक्षाकडून कोणत्याही प्रकारचा निधी न घेता पक्षाचं संघटन केलं. मग पक्षासाठी एवढं योगदान देऊन अशा पद्धतीनं हकालपट्टीची कारवाई जर होणार असेल तर पक्षकार्याचा हाच बहुमान आहे का, असा सवाल देखील रवी पाटील यांनी उपस्थित केला आहे.